तो नमस्कार दोस्तों, मैं हूँ शीतल. आज मैं पहली बार आई हूँ, ठीक है, तो <clears throat> फटाफट से ज्वाइन हो जाओ. आज पहली बार लाइव हूँ मैं. तो नमस्कार, आज मेरी वीडियो में कुछ ऐसे कुछ पांच ऐसे पॉइंट्स मैं बताऊंगी आपको जो आपके बहुत काम में आने वाले हैं. और जो पॉइंट्स है, जैसे थंबनेल पे लिखा हुआ है, ठीक है, तो हमें क्या करना है, सबसे पहले नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना और एक लाइक जरूर कर देना लाइव को, और कमेंट्स में जो भी आपके क्वेश्चन है वो आप टाइप कर देना, मैं आपके क्वेश्चन का आंसर दे दूंगी. तो हमारे लाइव में कुछ मैं पांच पॉइंट्स हैं जो क्लिअर कर देने वाली. सॉरी, मला मराठीत बोलायचं होतं, मी हिंदी बोलली. ठीक आहे. तर पाच पॉइंट्स आहेत आपण ज्यांना क्लिअर करणार आहोत. तर सर्वात पहिला आपला पॉइंट्स आहे, म्हणजे आज आपला लाईव्ह यावरच असणार आहे की आपण छोटे युट्यूबर्स का बरं तर ग्रो न करण्याचा कारण असा, पहिला पॉइंट असा आहे की आपण काय करतो, तर माझ्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की आपण मोठमोठ्या युट्यूबर्सची व्हिडिओज पाहतो. आता मी अशी नाही म्हणत की तुम्ही यूट्यूब मोठमोठ्या युट्यूबर्सचे व्हिडिओज बघा नको, बघायचे, पण आपण काय करतो, त्यांना फॉलो करण्याचा प्रयत्न करतो आणि फॉलो करण्याचा प्रयत्न करण्यात आपण काय करतो, त्यामध्येच आपण मागे पडतो. आता फॉलो करण्याच्या प्रयत्नात आपण मागे कसं पडतो, तर मागे पडण्याचं कारण असं आहे की बघा, मोठमोठे युट्यूबर्स आहेत, आपल्याला सवय असते की खूप मोठा युट्यूबर असला, मिलियन्समध्ये व्ह्यूज असले तर त्यांच्यावर विश विश्वास हा आपला जास्त बसतो आणि तिथेच आपण फसतो. ठीक आहे, फसतो म्हणजे असं, त्यांना प्रत्येक गोष्टीचा अनुभव असतो. ठीक आहे, ते सांगतात असं करायचं असं करायचं, हो बरोबर असते, पण आपण छोटे युट्यूबर्स त्यांना फॉलो करतो आणि कुठेतरी त्यांच्या सांगण्याचे म्हणजे त्यांना फॉलो करत असताना कुठेतरी आपल्याला अडचणी येतात आणि त्या अडचणी त्यांना तुम्ही फॉलो करत असताना जर तुम्ही का त्यांना कमेंट्स केलं तर तुमच्या कमेंट्सच्या खरंच ते आन्सर देतात का, रिप्लाय करतात का? कारण त्यांना लाखो कमेंट्स असतात आणि लाखो कमेंट्स असल्यामुळे ते तुम्हाला वेळ देऊ शकत नाही किंवा ते तुम्हाला म्हणजे रिप्लाय करू शकत नाही. आणि जर तुम्ही जॉईन बटन असते त्यांचा, जो आपण पैसे देतात, ठीक आहे, पैसे देतात तरी सुद्धा खूप दिवसानंतर ते लोक रिप्लाय देतात, हे मी अनुभवलं आहे. ठीक आहे, आपण त्यांना जॉईन करतो आणि ते म्हणतात की ग्रीन बटन्स हे ते असतात, त्या तो जास्त महागाचा घेतला तर लवकर रिप्लाय देतात, असं काहीतरी त्यांचा असतो. ठीक आहे, म्हणून आपण मोठ्या युट्यूबर्सला फॉलो न करता पाहायचे, पण त्यांना फॉलो न करता आपले जे छोटे युट्यूबर्स आहेत, जसं जर तुम्ही हजार सबस्क्रायबर असाल तर जे दहा हजार वीस हजार सबस्क्रायबरवाले लोक आहेत, ज्यांना पाच हजार दहा हजार येतात, ते पण लोक कमवतात. ठीक आहे, ते करू शकतो, त्यांची जर्नी पाहू शकतो. कसं आहे, त्यांना पाहून आपण मोटिवेट होतो ना की मिलियन.
त्यांना आपल्याला वाटते की नाही ह्याचा व्हिडिओ पाहू तर, पण असं नसतो. त्यांना पाहून आपण मोटिवेट होत नाही, तर काही दिवसांनी आपण डिमोटिवेट होतो. कारण आपण जेव्हा व्हिडिओज अपलोड अपलोड करतो तेव्हा आपल्याला मोजके व्ह्यू येतात. कोणाला शंभर, पाचशे, हजार, दोन हजार असे व्ह्यू येतात. आणि मोठ्या यूट्यूबर्सना खूप जास्त, म्हणजे फक्त एका तासामध्ये त्यांचे हजारो व्ह्यू येतात, एका दिवसात लाखो व्ह्यू येतात. लाव दार लावून दे, दार बंद कर, जा तिकडे जा. ठीक आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की आपल्या कॉम्पिटिशनमध्ये जे आहेत, जे लोक आपले कॉम्पिटिटर आहेत, आपल्याला त्यांना फॉलो करायचं आहे. ठीक आहे. जे लोक आपल्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत आपल्याला त्यांना फॉलो करायचं, ना की ठीक आहे ना की जे खूप मोठे युट्यूबर आहेत त्यांना. ठीक आहे. तरी खूप मोठी आपली चूक आहे की आपण मोठमोठ्या युट्यूबर्सना फॉलो करतो. मी पण मोठ्या युट्यूबर्सना फॉलो करणं सोडलं आहे, कारण कुठेतरी आपण डिमोटिव्ह होतोच. ठीक आहे. तर हा सर्वात मोठा पॉइंट होता की आपण का बरं ग्रो करू शकत नाही. ठीक आहे. नंतर मागे पुढे कुणी जोडतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे. आपण chhote YouTubers एकमेकांना सपोर्ट करू शकतो आणि जर तुम्ही सपोर्ट करायला करायला तयार असाल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण एक टेलिग्राम चॅनल बनवू आणि तिथे एकमेकांना सपोर्ट करू. ठीक आहे. नंतर सेकंड आपला पॉइंट्स आहे. सेकंड पॉइंट काय आहे आपला, तर आपण काय करतो की रॅन्डम सब कंटेंटवर काम करतो. ठीक आहे. रॅन्डम कंटेंटवर व्हिडिओ बनवत नाही. म्हणजे आता रॅन्डम कंटेंट काय आहे, तर रॅन्डम कंटेंट म्हणजे असा की जसं बघा, आज आपण कोणाला तरी पाहून टेक व्हिडिओ बनवला, ठीक आहे. मग तिथे त्रास आला तर कुठेतरी दुसऱ्या ब्लॉग ब्लॉग ब्लॉगिंग केलं आहे, ठीक आहे, व्लॉग बनवला आहे, तिथे कुठेतरी कंटाळा आला, त्याच्यानंतर काहीतरी मोटिवेशनल चॅनल बनवला, काहीतरी कुकिंग बनवलं आहे. असं म्हणजे कधी कधी असं कधी शॉर्ट्स बनवतो, ठीक आहे. तर असे जर आपण वेगळे वेगळे जर निवडलो, वेगळे वेगळे कंटेंट निवडलो, तर कुठेतरी तिथे सुद्धा आपण डिमोटिवेट होतो. फिरण्याची आवड तर ते टाका नेहमी. कुणी शेतावर काम करत आहे तर रोज शेतावर जाताना शेतात तुम्ही काय कामं करत आहात ते टाका ना, लोकांना आवडते, ते सुद्धा आवडते. म्हणजे ठीक आहे, तुम्ही आपल्या गावातले लोक पाहू शकतात आपल्याला, ठीक आहे, म्हणतील काही पण पाहतात आजूबाजूचे लोक किंवा सिटीमध्ये पण आहेत की ज्यांना शेतकरी लोकांची जर्नी पाहायला आवडते, टाकू शकतो आपण, ठीक आहे. कुणी घरी राहते, हाऊसवाईफ आहे, घरकाम आहे, तर घरकाम तुम्ही कसं करता? कारण खूप साऱ्या अशा अशा लेडी आहेत सिटीमध्ये ज्या करत नाही, त्यांना आश्चर्य वाटते की एक खेड्यामधल्या ग्रामीण भागामधल्या लेडीज किती काम करतात बघा, त्यांची आवडते लोकांना पाहायला, तेही आपण करू शकतो. त्याच्यानंतर काही कथा तुम्ही सांगू शकता, ऐकतात लोक. जर का दोन व्यक्ती, दोन हाऊसवाईफ, मी हाऊसवाईफ बद्दल बोलत आहे, म्हणजे जर जेंट्स वगैरे असतील तर तेही करू शकतात, दोन लोक बसू शकतात आणि ते आपसात काही ज्या मोटिवेशनल स्टोरीज आहेत त्यांना ते एक्सप्लेन करून सांगू शकतात, असंही काहीतरी आहे, ठीक आहे. आणि आणखी काय म्हणता येईल, खूप साऱ्या कोणी सिंगिंग करू शकतो, खूप साऱ्या कोणाला भजन म्हणायचे असेल भजन म्हणू शकतो. असे काही रँडम असे आहेत जे आपल्याला त्याच याच्यावर काम करायचे आहे. आणि हो, जर आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर शॉर्टवर काम करा. शॉर्टवर सबस्क्रायबर आपल्याला लवकर लवकर वाढतात आणि शॉर्टवर शॉर्ट्सवर जर तुम्हाला मॉनिटाईज व्हायचे असेल तर होऊ शकते, म्हणजे व्हायरल झाला तर, नाहीतर मग आपण शॉर्ट्समधून सबस्क्रायबर बनवायचे आणि लॉंगमधून ग्रो करायचा, ठीक आहे. तर हा झाला आपला सेकंड पॉईंट. नंतर थर्ड आहे थंबनेल. खूप मॅटर करतो थंबनेल, खूप जास्त मॅटर करतो हा थंबनेल. जेवढा तुमचा व्हिडिओज मॅटर करतो तेवढाच आपला थंबनेल मॅटर, ठीक आहे. कारण आपल्या थंबनेलला पाहूनच लोक येतात.
First impression is a last impression असं म्हणतात. तर थंबनेलला पाहूनच येतो आपण. मी पण कोणाच्या व्हिडिओजवर जाईन, मला माहीत नसतो की याच्या व्हिडिओजमध्ये काय आहे, पण थंबनेलमध्ये काय दिसते, थंबनेलमध्ये जो दिसते त्याला पाहूनच आपण व्हिडिओ जातो. तेव्हा कुठे आपल्याला माहीत होते की नाही खरंच काहीतरी दम आहे याचा. तर आपल्याला सर्वात जास्त काम करायचं आहे ते थंबनेल. आणि थंबनेल बनवणं खूप इझी आहे. तुम्ही माझं थंबनेल पाहा पाहिले असाल तर कोणाला असं वाटते हे काय काय केलं आहे, किती मेहनत लागली. मेहनत नाही लागत, पाच दहा मिनिटात थंबनेल. जर तुम्हाला वाटत असेल की थंबनेल कसं बनवतात, बनवता नसेल येत किंवा बनवता पण, तर खूप साऱ्या लेडीजचे मी थंबनेल पाहते, ज्यांना चांगले व्ह्यू आहेत त्यांचेही थंबनेल पाहते. एकदम असं वाटतच नाही की ते थंबनेल आहे. ठीक आहे. तर थंबनेल जर बनवायला शिकायचे असेल ते पाच दहा मिनिटा मिनिटात आणि तुम्हाला काही डोक्याच्या म्हणजे असा त्रास घेण्याची गरज नाही आहे की ठीक आहे. तर थंबनेल बन कसं बनवायचे आहे ते आपण पाहू शकतो. त्याच्या मी सांगू शकते, जर तुम्ही कमेंट्समध्ये टाकलात तर नक्कीच तुम्हाला मी सांगणार आहे की थंबनेल कसं बनवल्या जाते. ठीक आहे, कसं काय तुम्ही थंबनेल बनवू शकता हे आपण नक्कीच त्याच्यामध्ये करू. एक व्हिडिओज घेईन मी पाच दहा मिनिटाचा, त्याच्यामध्ये एकदम स्टेप बाय स्टेप सांगेन की तुम्ही थंबनेल कसं बनवू शकता. ठीक आहे, तर हे झालं. त्याच्यानंतर आणि थंबनेल तुम्ही जर स्वतः बनवत असाल तर जे टेक्स्ट, खूप सारे टेक्स्ट त्या थंबनेलवर लिहायचे नाही, त्याच्यामध्ये काहीतरी जाण वाटते खूप. नाहीतर कोणी काय करतात, खूप सारे लिहून टाकतात, जो टायटल असते तोच थंबनेल. हा टायटल रिलेटेडच थंबनेलवर लिहावं लागते, पण थंबनेलवर छोटे वर्ड मोजके आणि टायटलमध्ये जे काही तुम्ही एक्सप्लेन करायचे ते लिहू शकता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. नंतर नंतर आपला चौथा पॉईंट आहे कन्सिस्टंटली. तर आपल्याला काय करायचं आहे, आपले व्हिडिओज क चाहे व्ह्यू येत अथवा नको येत, आपल्याला कन्सिस्टंट राहायचंच राहायचं. कारण सुरुवातीला व्ह्यू नाही येत, पण जेव्हा हळूहळू हळूहळू जेव्हा आपला टायमिंग यूट्यूबला माहीत होतं की नाही या व्हिडिओवर या व्यक्तीचा व्हिडिओ येते, तर you YouTube थ इम्प्रेशन पाठवणं सुरू करते.
आणि हळूहळू हळूहळू जर एक दोन व्यक्ती पाहतात, दोन व्यक्ती पाहिल्यावर तीन व्यक्ती पाहतात आणि त्या व्यक्तींना माहीत झालं की नाही, ह्या व्यक्तीच्या व्हिडिओजमध्ये काहीतरी दम आहे, तर ते लोक क्लिक करतात नाही येतात आणि त्या असे करता करता आपली ऑडियन्स बनते. तर आपल्याला काय करायचे, कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची. मोठे यूट्यूबर्सला माहीत झालं की कन्सिस्टंटली राहावं लागते, त्यांना माहिती आहे की सतत दोन महिने काम केलं म्हणजे आपल्या हातात सक्सेस आलाच आहे. म्हणून ते हे बघत नाही की कोण आला कोण गेला, बस बनवायचीच. ठीक आहे, तर कन्सिस्टंट राहणे खूपच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही कन्सिस्टंट राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला जर कन्सिस्टंट राहता येत नसेल तर सांगा, त्याच्यावरही मी व्हिडिओज घेऊन येणार. जर का कन्सिस्टंट राहता येत नसेल तर. आता तुम्ही म्हणाल त्याच्यावर काय व्हिडिओज, हो विश्वास करा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओज घेऊन येऊ. ठीक आहे. नंतर <clears throat> आणखी एक पाचवा पॉईंट आहे की ऑडियन्स रिटेन्शन. आता ऑडियन्स रिटेन्शन काय आहे? ऑडियन्स रिटेन्शन म्हणजे काय? तर जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो आणि पाहतो किती व्ह्यूज आले, काय आले, वाय टी स्टुडिओमध्ये दाखवत आहे ऑडियन्स रिटेन्शन, तो चेक करता यायला हवा. कारण आपला व्हिडिओ किती चांगला आहे, किती लोकांनी क्लिक केला आहे, किती व्ह्यू आले आणि व्ह्यू आल्यावर त्या लोकांनी किती सेकंद पाहिलं, किती मिनिटं पाहिले, ते आपल्याला दिसते तिथे. आणि त्याच्यावरून आपण आपल्या व्हिडिओजमध्ये काहीतरी सुधारणा करू शकतो. आपल्याला आपल्या व्हिडिओजची कमीपणा कळू शकते, का बरं लोक आपल्या व्हिडिओजवर थांबत नाहीत. हळूहळू हळूहळू आपल्या व्हिडिओजमध्ये आपण त्यावरून सुधारणा करू शकतो. ठीक आहे, तर ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे की ऑडियन्स रिटेन्शन आपल्या व्हिडिओवर किती येते. तर हे पाच पाच पॉईंट्स आहेत आपल्या. जर तुम्हाला हवे असतील तर प्रत्येक पॉईंट्सवर मी एक व्हिडिओज घेऊन येईन. आणि थंबनेल जो आपण कॅनवामध्ये बनवतो, पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला थंबनेल कसं बनवता येईल हेही आपण बघू.
फक्त तुम्ही कमेंट्स करा, सांगा तुम्हाला काय, सांगा तुम्ही तुम्हाला एडिटिंग येते का, नसेल एडिटिंग येत तर एक सिंपल भाषेमध्ये तुम्हाला एडिटिंगचाही व्हिडिओ, थंबनेल कसं बनवतात तो सुद्धा व्हिडिओज मी घेऊन तुम्हाला तुमच्या टॉपिक रिलेटेड जर स्क्रिप्ट घेता येत नसेल तर सांगा मला कसं स्क्रिप्ट घेतात ते सुद्धा आपण घेऊन येऊ. थंबनेल बनवता, फोटोज काढतो, फोटोजला क्लिअर कसं करतात ते सुद्धा आपण घेऊ. प्रत्येक गोष्टीचे तुम्ही फक्त कमेंट्स करा, प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीसाठी हेल्प मी करायला तयार आहे. कारण तुम्हाला असं वाटत असेल की काय सांगत आहे, बघा मी एक हाऊसवाईफ आहे, तर मी एक कम्प्युटर टीचर आहे. माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगते मी एक कम्प्युटर टीचर आहे आणि तुम्हाला मी त्याच्यामध्ये हेल्प करू शकते की कसं तुम्ही <clears throat> यूट्यूबमध्ये ग्रो करू शकता. कारण एडिटिंग वगैरे ह्या गोष्टी आम्ही शिकवतो माझ्या स्टुडंटला. ठीक आहे, तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय हवं आहे, आपण नक्की त्यामध्ये तुम्हाला मदत करू. तर आजच्या व्हिडिओजमध्ये बस एवढंच. उद्या नवीन टॉपिक घेऊन येऊ की सबस्क्रायबर कसे वाढवले जातात. ठीक आहे, तर धन्यवाद. नंतर जुळलात तरीसुद्धा कमेंट्समध्ये टाका. ठीक आहे, कमेंट्स टाका, मी व्हिडिओज घेऊन.